नमस्कार, Agro solution मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आल्या पिकामध्ये सध्या जे आहे तर फवारणी सध्या बरेच शेतकरी घेत आहे, कारण की फवारणी घेत असताना मध्यंतरी पाऊस चालू होता. पाऊस सुरू असल्यामुळे तर आले पिकामध्ये आपल्याला थोडंसं करप्याचं प्रादुर्भाव हा बघायला मिळत आहे. आले पिकामध्ये बॅक्टेरियल करपा हा आपल्याला बघायला मिळत आहे. आता मी जे व्हिडिओमध्ये पान दाखवत आहे तर हे पान अशा टाईपचे जे आहे तर आल्याचे पान हे आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलं, तर आपण फवारणी घेत असताना याच्यामध्ये काय की एक आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करणं हा फार गरजेचा आहे. आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक जेव्हा आपण याला वापरू तेव्हा आपल्याला हा जो बॅक्टेरियल करपा आहे तर हा कंप्लीट थांबलेला दिसतो. यामध्ये बऱ्याचशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक आहे, त्यापैकी कुठलेही आपल्याला जे योग्य वाटतं तर ते बुरशीनाशकाचा वापर या बॅक्टेरियल करप्यासाठी आपण वापरू शकतात. त्यासाठी आपल्याला एक ॲमिस्टर टॉप येतं सिजेंटा कंपनीचं, 20 लिटर पाण्याला 20 ml पर्यंत, किंवा बाहेरचं नेटिओ येतं तर नेटिओ हे 10 ग्रॅम 20 लिटर पाण्याला, आणि शक्य झालं समजा हे 2 आणि 1 स्कोर आणि कवच ह्या तीनपैकी कुठलेही आपण एक बुरशीनाशक जर घेतलं तर आपल्याला बॅक्टेरियल करप्यापासून कंप्लीट हा आपल्याला 100% याच्यावरती रिझल्ट बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये सध्या आळाईचाही प्रादुर्भाव खूप दिसत आहे. आता आळाईचा प्रादुर्भाव बघत असताना आळाईचे जे आहे तर पान कतरणं म्हणजे आळाई जे आहे तर असं पान कतरत आहे आणि त्यामुळे थोडंसं पानाचे जे आहे तर अशी कंडिशन होत आहे. तर त्यामध्ये आपण जर आंतरप्रवाही कीटकनाशक जर घेतलं तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आंतरप्रवाहीचे जे रिझल्ट आहे तर ते जास्त दिवसापर्यंत टिकून असतात. त्यामध्ये ॲम्प्लिगो असेल किंवा कोराजन असेल यासारखं जर कीटकनाशक आपण जे वापरणारं बुरशीनाशक आहे त्यामध्ये जर घेतलं तर आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळेल. आणि त्यासोबत एक अमिनो बेस एखादं टॉनिक जर घेतलं तर आपल्याला आले पिकाची वाढ वगैरे आपल्याला हे चांगली बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी जे आहे तर आता याला आजच ह्युमिक ॲसिड हे दिलेलं आहे आणि कारण की माझं थोडंसं मी बाहेर असल्यामुळे ह्युमिक ॲसिड वगैरे मी प्लॉटला दिलं नव्हतं, तर आता मी सुरुवातीलाच एक ह्युमिक ॲसिडची आज 500 ग्रॅम जे आहे तर प्रति 30 गुंठ्या क्षेत्राला 500 ग्रॅमची आळवणी केली. ह्युमिक ॲसिड हे महाफीड कंपनीचं मी वापरलं होतं 500 ग्रॅम आणि काल फवारणी केली या बॅक्टेरियल करप्यासाठी. शेतकरी मित्रांनो, <clears throat> त्याबरोबर आज आपण बघणार आहोत की आता हे झालं आणि बरेच शेतकरी जे आहे तर विचारत आहेत की 1261 वापरावं की 1448 हे वॉटर सोल्युबल ग्रेड वापरावा, दोन्हीपैकी कुठला चांगला राहील. शेतकरी मित्रांनो, 1261 आणि 1448 म्हणजे 1261 वापरलं कधी तर 12% नायट्रोजन, अमोनियम नायट्रोजन आपण म्हणतो त्याला, आणि त्याबरोबर 61% फॉस्फरस. आणि 1448 जर घेतलं तर 14% नायट्रोजन आणि 48% फॉस्फरस. शेतकरी मित्रांनो, दोन्हीपैकी कुठलंही एक जरी घेतलं तरी आपल्याला त्याच्यावरती चांगला रिझल्ट हा बघायला मिळतो. म्हणजे त्यामुळं काय होतं की वाढीव फुटवा आणि स्टंपची क्वालिटी ही चांगली दिसते, स्टंपची जाडी वाढते आणि फुटव्याची क्वांटिटी ही वाढत असते. 1261 किंवा 1448 सोबत मिक्स मायक्रोन्यूट्रन जर घेतलं तर त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीचा बघायला मिळतं. चांगलं म्हणजे कसं की जसं पानाची क्वालिटी हिरवीगार आणि पानाची रुंदी, त्यानंतर फुटव्याची संख्या, त्यानंतर एकदम असा प्लॉट जबरदस्त दिसतो. 1261 जर 3 किलो वापरत असेल तर आपण 1 लिटर DF त्यामध्ये कुठल्याही कंपनीचा आपण जे रेग्युलर वापरतात मिक्स मायक्रोन्युट्रिएंट DF आपण ज्याला म्हणतो लिक्विडमधलं, ते तुम्ही 1261 किंवा 1448 सोबत देऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज पुन्हा 2 आहे, 2 तारीख आणि 2 ऑगस्ट. 2 ऑगस्टमध्ये बरेचसे शेतकरी पुन्हा बाजारभावाबद्दल विचारतात की आता छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्रीमध्ये जे आहे तर आले पिकाचे जे दर आहे शेतकरी मित्रांनो, सध्या दर जे आहेत आमच्याकडे 3500पर्यंत 3500-3600 रुपये जुन्या आल्याचे बाजार हे सध्या सुरू आहे. त्याचबरोबर नवीन आल्याचे जे आहे तर 5 ते 6 रुपये पर्यंत सध्या खरेदी सुरू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे आले देणे अजून बाकी आहे खोडवा. तर हे वाढीव दराचा प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा होईल आणि ज्या शेतकऱ्यांना द्यायचं असेल तर ते शेतकऱ्यांनी आता हा चांगला चांगला टायमिंग आहे आणि चांगली वेळ आहे आणि चांगले पैसे बनतील शेतकऱ्यांचे. आणि शेतकऱ्यांनी आता म्हणजे ह्या रेटमध्ये आले द्यायला काही अडचण नाही. आणि 3500 ते 3600 रुपये प्रति क्विंटल सध्या फुलंब्री तालुक्याचे रेट हे सुरू आहे जुन्या आलेचे, आणि नवीन आल्याचे 500 रुपये प्रति क्विंटल या दराने सध्या रेट सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.